तो मोर्चा तर विराट होईलच पण उद्याच्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा तळागाळातला कार्यकर्ता गटप्रमुख यादी प्रमुख या सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करणं आणि जमिनीवर घट्ट उभं राहणं हा जो हल्ला चालू आहे पैशाचा भ्रष्टाचाराचा यंत्रणेचा गैरवापराचा त्याविरुद्ध शेवटी कार्यकर्ता ठामपणे लढतो म्हणून माननीय उद्धवजींनी प्रमुखांचा मेळावा मुंबईतल्या हा सत्तावीस तारखेला घेण्याचं ठरवलं आहे आणि मला वाटतं चार दिवसापूर्वी श्री राज ठाकरे यांनी यादी प्रमुख मतदार यादी प्रमुखांना त्यांच्या कार्यक्रम का, त्यांच्या एका मेळाव्यासाठी जे पाहिलं आपण मेळाव्याचं भव्य स्वरूप दोन पक्ष एकत्र येऊन कार्यकर्त्यांना ताकद ने नेते असं म्हणतात की पराभव समोर दिसतो आहे त्यामुळे एक नॅरेटिव्ह सेट केला जातो जसं लोकसभा निवडणुकीतही एक नॅरेटिव्ह सेट केला गेला की संविधान बदलण्यातील तसं आता अगोदरच एक पराभवाची काय कारण म्हणून निवडणूक आयोग हो आणि संपूर्ण मतदान प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करून एक नॅरेटिव्ह सेट केला जातो विरोधकांकडून के। असं कोण म्हणत आहे महायुतीचे नेते महायुतीला कोणी नेते आहेत का आहेत ना फडणवीस नेतृत्व करतात अजित पवार करतात एकनाथ शिंदे करतात असं तुम्ही म्हणताय पण या महायुतीचा महाराष्ट्रात विजय झालेला नसून मदत चोरीच्या माध्यमातून घोटाळ्यांच्या माध्यमातून पैशाच्या माध्यमातून त्यांनी हा विजय प्राप्त केला आणि नॅरेटिव्ह सेस सेट करणं जे म्हणत आहे हा एक राजकीय भाग आहे तुम्ही काय केलं इतके वर्ष न नरेंद्र मोदीने काय केलं अमित शाह काय आहेत देवेंद्र फडणवीस काय करत आहेत लोकांपर्यंत विचार पोचवण्यासाठी त्या दृष्टीनं आखणी योजना आणि बांधणी करावीच लागते तुमच्या भ्रष्टाचारासंदर्भात तुम्ही ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आलात त्या संदर्भात लोकांपर्यंत पोचायचं असेल तर तुम्ही म्हणताय त्या भाषेमध्ये काय नेरेटिव वगैरे सेट करावा लागतो नेरेटिव्ह फेक नेरेटिव नेरेटिव नसतो नंबर एक फेक नेरेटिव्हची जी यो ब, ब, योजना आहे ती अंमलात आणण्याचं काम भाजपने केलं फेक नेरेटिव्ह राहुल गांधीविषयी उद्धव ठाकरे साहेबांविषयी राज ठाकरेंविषयी हां काँग्रेसच्या पुढाऱ्यांविषयी हे भारतीय जनता पक्षाच्या आय टी सेलने काम केलेलं आहे सुरू केलं आम्ही नाही आणि आम्ही काय फेक निरेटिव्ह तुम्ही मतदार यादीत घोटाळे केलेत की के नाही हे पुराव्यासह आम्ही समोर आणलेलं आहे तुमच्याकडे उत्तर नाही आहे आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो आहोत मी परत परत सांगतो आहे निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारलावर निवडणूक आयोगानं आम्हाला उत्तर द्यायला हवं निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाचा लोकांना का वकील म्हणून नेमला आहे का सांगा ना